स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141.
माझं नाव दशरथ सुरबा सावंत, राहणार सांगेली गुरगुटवाडी. सामायिक क्षेत्र आमचा दोघांचा, वामन बाळकृष्ण आणि सुरबा बाळकृष्ण. या सामायिक जागेत त्यांनी न आमका विचारता घर बांधल्या, तरी मी सरपंचांकडे ग्रामपंचायतीत ह्या घर बांधूक परवानगी देऊ म्हणून अर्ज दिलेलो, तरी झाल्यार आमच्याकडे काय ना, अनुकृत बांधकाम म्हणून आपण देतो. तसोच तहसीलदाराकडे, तहसीलदारान सांगितलं का आम्ही म्हणले बिडवोकडे, बिडवोन काय सांगितलं ग्रामपंचायती. आणि हे सगळे खोटा ह्या करून ह्या केल्ले. आमचो सर्वे नंबर 85चो 3, 83त घरां बांदली, 83चो 0 ह्याच्यात घर बांधलेली, 3 घरां बांधलेली सध्या आसा. पत्रव्यवहार केलेलो आसा, सगळ्यांका कळवलेलो आसा, ग्राम कळवलेलो आसा. तुम्ही दखल घ्यावी हीच माझी विनंती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.